वराह आडवे आल्याने भरधाव टवेरा पलटी, एका महिलेचा मृत्यू, 14 इसम जखमी. मोर्शी ते वरुड रस्त्यावरील भाईपूर फाट्याजवळ घटना. मोर्शी ते वरुड रस्त्यावरील भाईपूर फाट्याजवळ वराह आडवे आल्याने भरधाव टवेरा पलटी झाल्याची घटना घडली. यामध्ये एका महिलेचा मृत्यू झाला असून 14 प्रवासी जखमी झाले आहे. त्यांना पुढील उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले. 27 जानेवारी सोमवार रोजी सायंकाळी 5:30 ते 6 वाजताच्या दरम्यान मोर्शी गावापासून अवघ्या 4 किलोमीटर अंतरावर असलेल्या भाईपूर फाट्याजवळ वराह आडवा आल्याने तवेरा गाडी क्रमांक MH 12 FZ 1196 ही पलटी झाली. झालेल्या अपघातात साजिया बानो अकरम अली 40 वर्ष ही घटनास्थळी ठार झाली, तर शरीफा बानो अफसर खान वय 40 वर्ष, आलिसा फतेमा, आयश फातिमा, जेहान अली, मोसिम खान, इलायत अली, श्रीजा फातिमा, अत्थर खान, शहीदा बानो, जैर असलम अली, फराह अंजुमन, असलम अली, अलिजा फतेह, आरजू फतेमा, बीबी नाज या गंभीर जखमी झाल्या होत्या. तेथे उपस्थित नागरिकांच्या मदतीने जखमींना मोर्शी येथील उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले होते. उपजिल्हा रुग्णालय येथे जखमींवर औषध उपचार केल्यानंतर सर्व जखमींना Amravati येथील जिल्हा रुग्णालयात पुढील उपचारासाठी हलविण्यात आले आहे. जखमी नागरिक हे परतवाडा नजीक असलेल्या खरपी येथून तवेरा गाडी क्रमांक MH 12 FZ 1196 ने वरुड येथे जात असल्याचे समजते. वरुड येथे जात असतानाच वराह आडवा आल्याने हा अपघात घडल्याचे समजते. अधिक तपास मोर्शी पोलीस करीत आहे. या दुर्घटनेची माहिती गावात होताच शोकसंवेदना व्यक्त होऊ लागल्या आहे.
उनको भी नहीं मालूम.
उनको भी नहीं मालूम है, किसको भी नहीं मालूम. वो किसी टू व्हीलर को वाले को बचाने के चक्कर में हो. हाँ, ये झाड़ से
फोन आल्याबरोबर तयार नाही पाहिजे त्याची गाडी. ॲम्ब्युलन्स नाही आली तयार. आम्ही.
MP में काय आता खरपी.